आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं रोजचं जीवन, तुमचा मोबाईल वापरण्याची पद्धत आणि तुमचा आत्मविश्वास सगळं बदलू शकते. आपण रोज फोनवर स्टेटस, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपचे स्टेटस बऱ्याच गोष्टी पाहत असतो. पण या मोबाईलमध्ये एक असा ॲप आहे ज्याने तुमचा हात लिटरली जादू बनू शकते. त्याच ॲपचं नाव आहे Canva. चला तर मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत करते मी शीतल माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Canva digital स्किल्सबद्दल थोडीशी माहिती ऐकून घेणार आहोत. Canva म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं तर Canva म्हणजे एक सुंदर, सोपं आणि अगदी सहज वापरता येणारं डिझायनिंग ॲप आहे, जिथे तुम्हाला मोठमोठ्या कोर्सेसची, महागड्या सॉफ्टवेअरची किंवा भारी टेक्निकल गोष्टींची गरजच पडत नाही. फक्त तुमचा फोन आणि Canva एवढंच खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपण त्यामध्ये काय काय करू शकतो हे आपण पुढे पाहू शकतो. कारण आपण Canvaचा वापर करून सुंदर पोस्टर्स बनवू शकतो. वाढदिवसाचे पोस्टर्स, उत्सवात शुभेच्छा देण्याचे पोस्टर्स, बिझनेस कार्ड्स आणि त्या Invitation cards. पहिल्यांदा कधीही न केलेल्या मुलीसुद्धा 5 मिनिटात या सुंदर पोस्ट बनवू शकतात या आपल्या Canva ॲपमधून. एवढंच नाही तर स्टेटस आणि रीलसुद्धा तयार करू शकतो. टेक्स्ट ॲनिमेशनसुद्धा देऊ शकतो. आपण व्हिडिओवर जसं जसं बोलत आहात ते टेक्स्ट ॲनिमेशन होत राहतं, त्यालाच म्हणतात टेक्स्ट ॲनिमेशन. आणि व्हिडिओ एडिट करू शकतो, आपला व्हॉइस ओव्हर करू शकतो, फोटो स्लाइड शोसुद्धा करू शकतो. म्हणजे आपण बोलत जाल आणि ते फोटो स्लाइड होत जाते. इंस्टाग्रामवर उठून दिसणारे व्हिडिओ इतके सोपे असतात यावर कधीच माझा विश्वास बसत नव्हता. पण आपण ह्या ॲपमधून हे सुद्धा तयार करू शकतो हे मी पहिल्यांदा माझ्या कंपनीच्या थ्रू म्हणजेच माझ्या Canva mastery app कोर्समधून शिकलेला आहे. आपण इथून लोगोसुद्धा तयार करू शकतो, म्हणजे तुमच्या नावाचा, तुमच्या एखाद्या इंस्टाग्राम पेजचा किंवा छोटासा बिझनेस असेल तर तुमचा तुम्ही लोगो तयार करू शकतो. तो तुम्ही Canvaमध्ये 2 मिनिटात बनवू शकतो. आणि तोच लोगो जर तुम्ही बाहेर प्रायव्हेट माणसांकडून बनवून घेतलं, म्हणजेच ग्राफिक डिझायनरकडून जर बनवून घेतलं ना, तर ते आरामाने 300 ते 350 रुपये तुम्हाला त्याची प्राईस घेतली जाते. त्यानंतर तुम्ही वाढदिवसाचे कार्ड्स बनवू शकता आणि नेम सेरेमनीचं, बेबी शॉवरचं आणि मॅरेज इन्व्हिटेशन कार्डसुद्धा तिथून बनवू शकता. त्यानंतर गृहप्रवेशाचे इन्व्हिटेशन कार्डसुद्धा तुम्ही तिथून बनवू शकता. कुटुंबात, नातेवाईकामध्ये सगळे म्हणतात हे कोणी बनवलं, तुम्ही स्वतःच डिझायनर आहात. खरंच तुम्ही विचारही करू शकत नाही की तुम्ही एवढे सुंदर गोष्टी तुम्ही Canvaमधून शिकू शकता. एवढंच नाही तर YouTubeसाठी सुद्धा खूप काही आपण तिथून बनवू शकतो. थोडक्यात thumbnail आणि intro photo, end screen photo, banner या सगळ्या गोष्टी आपण Canva ॲपमधून शिकू शकतो. आणि आजकाल YouTubeवर प्रोफेशनली दिसण्यासाठी Canva पुरेसा आहे, कारण Canvaमध्ये एवढे जास्त फीचर्स आहेत YouTube बाबतीत की तुम्ही आहे ना तुमच्या घरात बसून सुद्धा इतके सुंदर व्हिडिओ बनवू शकता हे तुम्ही विचारही करू शकत नाही. त्यासोबत सोबत बिझनेस मटेरियलसुद्धा आपण बनवू शकतो, म्हणजेच visiting cards, social media calendar, त्यासोबत प्राईज लिस्ट बनवू शकतो. त्यानंतर तुम्ही तुमचा मेन्यू कार्डसुद्धा डिसाईड करू शकतो. मेन्यू कार्ड जसं असते तसं तुम्ही तिथून तयार करून घेऊ शकतो. एका ॲपमध्ये इतकं काम, तेही इतकं सोपं. फक्त थोडंसं मार्गदर्शनाची गरज असते आणि योग्य मार्गदर्शन मिळालं की आपण या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने शिकू शकतो. सोबत फोटो एडिटिंग आणि बॅकग्राऊंड रिमूव्हसुद्धा करू शकतो. फोटो प्रोफेशनल दिसायला हवा. कुठलाही फोटो अपलोड करा आणि बॅकग्राऊंडवर क्लिक करून रिमूव्ह करू शकता. म्हणजे तुमच्या मागं तुम्ही ज्या जागी उभा टाकून फोटो काढलेला आहे तो जर बॅकग्राऊंड तुम्हाला हवा नसेल तर तुम्ही आपल्या Canva मास्टरीमधून डायरेक्ट तो बॅकग्राऊंड रिमूव्ह करून दुसरा बॅकग्राऊंड ऑन करू शकता. आणि कसं असतं ना, ऑफिसमध्ये, ऑनलाईन क्लासेसमध्ये किंवा कुठल्याही विषयावर स्लाईड बनवणंसुद्धा अतिशय सोपं आहे. म्हणजे आपण जर कोणत्या गोष्टीचं प्रेझेंटेशन देत असाल, तुम्ही जर मीटिंग घेत असाल आणि मीटिंगमध्ये तुम्हाला प्रेझेंटेशन थ्रू तुम्हाला दाखवायचं आहे तर ते प्रेझेंटेशनसुद्धा तुम्ही आपल्या Canvaवरून बनवू शकता. एवढंच नाही तर तुम्ही तुम्हाला जसे हवे तसे टॅम्पलेटसुद्धा इथून बनवून घेऊ शकता. कामाची गरज असो किंवा अभ्यासाची, सुंदर आणि प्रोफेशनल प्रोटोफाईल तुम्ही स्वतः तयार करू शकता, कारण तुम्हाला ती स्किल्स अवलंबात आलेली आहे. आणि कसं असते ना, कोणतीही स्किलवर योग्य मार्गदर्शन मिळाल्यावर तुम्ही प्रत्येक गोष्टीत मागे राहणं पॉसिबल नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीत आहे ना, खरं बदल कुठं होते माहिती आहे का? आपल्यापैकी किती जणींसाठी कल्पना असतात, पण त्या सुंदर दिसल्या पाहिजेत, लोकांना समजल्या पाहिजेत. इथेच पण थांबतो, कारण आपण Canva तुम्हाला ताकद देते. आपल्यापैकी किती जणीकडे कल्पना असतात, पण त्या सुंदर दिसल्या पाहिजेत, लोकांना समजल्या पाहिजेत. इथेच तर आपण थांबतो, पण Canva तुम्हाला ही ताकद देते. तुमच्या कलांना दिसणारा आकार देण्याची ताकद Canvaमध्ये आहे. आजच्या डिजिटल जगात स्वतःचं व्यक्त होणं, लोकांपर्यंत पोहोचवणं हे सर्व Canvaमुळे शक्य आहे. Canva वापरण्याचे फायदे खूप आहेत. क्रिएटिव्हिटी वाढते, कॉन्फिडन्स वाढतो आणि स्वतःचं डिजिटल प्रेझेन्स तयार होतात. कुटुंबियामध्ये, ग्रुपमध्ये तुम्ही वेगळी ओळख बनवता. तुमच्या हाताने काहीतरी सुंदर बनवल्याचा आनंद खूप वेगळाच असतो. म्हणूनच मैत्रिणींनो, जर तुम्हाला कधी वाटत असेल की काही क्रिएटिव्ह नाही, मी डिझाईन करू शकत नाही, हे मोठ्याच्या गोष्टी आहेत. तर आज एकदा Canva वापरून पहा. तुमच्या हातात किती क्षमता आहे ते तुम्हाला स्वतःलाच कळेल. मोबाईल फक्त स्क्रोल करण्यासाठी नाही, काहीतरी सुंदर बनवण्यासाठी सुद्धा वापर केला जातो आणि Canva अगदी त्या पहिल्या पावलासाठी परफेक्ट आहे. तुम्ही कोणतीही डिझाईन तुमच्या जशी मनात येईल तशी बनवू शकता आणि त्यावर तुमची क्रिएटिव्हिटी थांबवू शकता. तुमच्या कल्पनांना आकार द्या, कारण सुंदर गोष्ट बनवणं ही एक कला आहे आणि ती तुम्ही सहज शिकू शकता. अहो, तुम्ही जे गोष्टी शिकता, तुमच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत त्या क्रिएटिव्हिटीमध्ये उतरवा, कारण इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकवर अशा कितीतरी महिला आहेत ज्या घरकाम म्हणजेच स्वयंपाक, ज्यांना स्वयंपाक येतो ते स्वयंपाकामध्ये आपले व्हिडिओ तयार करत आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यानंतर शिवणकाम, ज्यांना शिवणकाम येते त्या गोष्टीमध्ये त्यांनी मास्टरी करत आहेत आणि घरी बसल्या महिलांपर्यंत ती गोष्ट पोहोचवत आहेत. तेवढंच नाही तर आपण जी साडी लेवतो, खूप जणांना साडी लावता येत नाही, तर त्यामध्ये सुद्धा साडी लेवण्याचे वेगवेगळे प्रकार ही क्रिएटिव्हिटी दाखवून सुद्धा महिला आज लाखोंच्या मनात घर करत आहेत. तर तुम्ही आम्ही सुद्धा करू शकतो. तुम्ही एकदा Canva app वापरून तर पहा. तुमच्या हातातील कला तुमच्या डोळ्यासमोर आल्यावर किती आनंद होतो हे तुम्ही विचारच करू शकत नाही. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हालाही अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण नेक्स्ट टाईममध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणती डिजिटल स्किल शिकायची हे तुमच्यावर अवलंबून आहे. Okay, good bye, tata.